आज आपण पाहणार आहोत टॉप 5 अशी मराठी गाणी जी चित्रपटातून आली आणि लोकांच्या मनात कायमची घर करून बसली. ही गाणी ऐकली की आपसुकच अंगावर काटा येतो. चला तर सुरुवात करूया. पाचव्या नंबरवरती येते झिंगाट. झिंगाट हे फक्त गाणं नाही तर एक उत्सव आहे. सैराट चित्रपटातलं हे गाणं लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना थिरकायला लावलं. चौथ्या नंबरवरती येतं साज ह्या साजनीचा. हे गाणं म्हणजे प्रेमाची सुंदर अभिव्यक्ती. सुलभा देशपांडे यांचं अभिनय आणि संगीताचं गोडव्याने भरलेलं हे गाणं आजही लोकांच्या प्लेलिस्टमध्ये असतं. तिसऱ्या नंबरवरती येतं देवा तुझं देऊळ. या चित्रपटातून आलेलं हे गाणं म्हणजे भक्ती आणि वास्तव यांचा संगम. अतुल कुलकर्णी आणि नाना पाटेकर यांच्या दमदार अभिनयाने हे गाणं अजूनही प्रभावी वाटतं. दुसऱ्या नंबरवरती येतं रंग माझा वेगळा. हे गाणं म्हणजे स्वप्न, आत्मविश्वास आणि प्रेरणा यांचा संगम. तेजस्वी प्रकार आणि प्रेरणादायी शब्दांमुळे हे गाणं युवकांमध्ये विशेष लोकप्रिय आहे. पहिल्या नंबरवरती येतं मान उंच ठेवून. मराठी माणसाच्या अभिमानाचं प्रतीक असलेलं हे गाणं मी शिवराजे म्हणताच अंगात ऊर्जा संचारते. सुखविंदर सिंगचा आवाज आणि संगीत म्हणजे ऊर्जा. तर हे होती टॉप 5 गाजलेली मराठी गाणी.